Solapur शहरातील प्रभाग क्रमांक 17 शास्त्री राम मंदिर जवळील नागरिकांना पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे तेथील परिसरातील नागरिकांसमोर पाण्याची गंभीर समस्या निर्माण झाली होती. सदर परिसरातील नागरिकांनी आमदार प्रणिती शिंदे यांना सांगितले असता आमदार प्रणिती शिंदे यांनी सदर परिसरामध्ये भेट देऊन पाहणी करून तात्काळ आमदार स्थानिक विकास निधी सन 2023-24 अंतर्गत प्रभाग क्रमांक 17 शास्त्रीनगर राम मंदिर पाठीमागील मोहन अवधूत घराजवळ विंधन विहिरीवर सोलर पंप बसवणे या कामासाठी 2,15,000 रुपये बजेट मंजूर केले. त्या बजेटमधून सोलर पंप बसवण्यात आले व त्याचे उद्घाटन आमदार प्रणिती शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. त्यामुळे या भागातील नागरिकांनी आमदार प्रणिती शिंदे यांचे मनापासून धन्यवाद दिले व आभार मानले. यावेळी माजी नगरसेवक रमेश कैरमकोंडा, सोलापूर मध्य युवक काँग्रेस अध्यक्ष वाहिद बिजापुरे, बडगू अण्णा, रफिक चकोले, राजू इगे यांच्यासह इतर मान्यवर व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी आपण खूप महत्वाच्या कामासाठी आलोय. छोटंसं काम आहे पण खूप फरक पडणार आहे तुम्हाला. पहिल्यांदाच मला असं वाटतं शास्त्रीनगर आणि ह्या परिसरात असं काहीतरी तुम्ही बघितलं असाल. खरं तर काही महिन्यापूर्वी मी पण असं काहीतरी बघितलं आणि ते रफिकभाई म्हणाल्याप्रमाणे मला पण वाटायचं की सोलार म्हणजे गरम पाणी. मला खरंच वाटायचं सोलार म्हणजे गरम पाणी, पण सोलार म्हणजे गरम पाणी नाही, ते पण होईल. कारण का सोलार म्हणजे ते असं वाटायचं की उन्हामुळे होतं, सूर्यामुळे होतं म्हणून पाणी आपोआप गरम होतं, तसं नाही आहे. सोलार म्हणजे तुम्हाला लाईट बिल जसं द्यावं लागतं, पाण्याचं बिल, लाईट बिल, तसं ह्याच्यामुळे म्हणजे मोटर लावल्यावर कसे पैसे द्यावे लागतात, बरोबर, पाण्याचं मोटर लावल्यावर, पण ते विजेवर चालते, मोटर विजेवर चालते म्हणून वीज बिल जास्त येतं, बिल जास्त येतं. पण हे सूर्याच्या किरणावर चालतं, म्हणजे सूर्य आलं की ते आपोआप त्याला ताकद मिळते, म्हणजे वीज मिळते आणि तुम्हाला इलेक्ट्रिसिटी त्या सूर्यामधून निर्माण होऊन तुम्हाला पाणी येतं, म्हणून ह्याच्यासाठी पैसे द्यायला लागत नाही. म्हणून तुम्हाला 24 तास ह्या गोष्टीमुळे पाणी मिळणार आहे. कळलं? कारण का हे कोणाला कळतच नाही, मला पण कळत नव्हतं. म्हणून मला पहिले वाटलं की हे तुम्हाला पहिले ह्याचं यंत्रणा समजून द्यायला पाहिजे. मैं हमेशा आपके साथ हूँ. शास्त्रीनगरच्या महिला माझ्यासाठी नवीन नाही आहे, सगळ्याजणी मला ओळखतात आणि मी सगळ्यांना ओळखते, तुम्ही जरी ओळखत नसला तरी. आणि मी तुम्हाला सोडून कुठेही जात नाही, तुम्ही पण सोडू नका. माझं आणि तुमचं नातं हे आईच्या मुलीचं नातं आहे किंवा भावाचं बहिणीचं.